प्रत्येकाच्या जीवनात तीन महत्त्वाच्या गोष्टी असतात, प्रेम, काळजी आणि आदर. पहिल्या दोन तुम्ही दिल्या की तिसरी तुम्हाला आपोआपच मिळते. चतुरपणा करावा की प्रामाणिकपणा हे संस्कारांवर अवलंबून असतं. कारण चतुरपणाला चार दिवस चमक असते, पण प्रामाणिकपणा आयुष्यभर चमकत राहतो. आयुष्यात काही प्रसंग असे येतात की आपण काही चुकीचे करत नसतो किंवा आपण चुकीचे नसतो, तरीही आपण चुकीचे ठरवले जातो. काहीही चूक नसताना ज्या जखमा मिळतात त्या सर्वात जास्त त्रासदायक असतात. काही माणसं मैत्रीनं खांद्यावर हात टाकतात, दुःखातही कायम साथ देतात. काही माणसं गजबजलेल्या शहरासारखी असतात, गरज पडली तरच आपला विचार करतात, बाकीच्या वेळी ती सगळी नाती विसरतात. मात्र काही माणसं पिंपळाच्या पानांसारखी असतात, जाळी झाली तरी मनाच्या पुस्तकात आयुष्यभर जपून ठेवतात. धनाने नाही तर मनाने श्रीमंत व्हा, कारण मंदिरावर कलश जरी सोन्याचा असला तरी नतमस्तक दगडाच्या पायरीवरच व्हावं लागतं. जी माणसं दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची क्षमता ठेवतात, ईश्वर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कधीच कमी करत नाही. फक्त फोटोमध्ये सोबत उभे राहणारे जवळचे नसतात. जवळचे तर ते असतात जे संकटात तुमच्यासोबत उभे राहतात. कोणत्याही अपेक्षेशिवाय कुणाचंही चांगलं करण्याचा प्रयत्न करावा, कारण एक जुनी म्हण आहे, जे लोक नेहमी फुले वाटतात त्यांच्या हातांनाही नेहमी सुगंध दरवळत राहतो. आपल्या आवडत्या व्यक्तीपासून जर मन दुःखी झालं तर हे ध्यानात ठेवा की दुःख महत्त्वाचं असेल तर त्या व्यक्तीला विसरावं आणि ती व्यक्तीच फार महत्त्वाची असेल तर ते दुःखच विसरावं. एक चांगला मित्र आपल्या आयुष्यात असणं ही सगळ्यात मोठी श्रीमंती असते, कारण आजकालच्या दुनियेत साथ द्यायला रक्ताची नातीसुद्धा माघार घेतात, तिथं मित्र धावून येतात. वेद वाचणं कदाचित सोपं असेलही, पण ज्या दिवशी कोणाची वेदना वाचता येईल तोच खरा ईश्वर प्राप्तीचा दिवस असेल.